पहिल्या दिवशी बोलते सासू, पहिल्या दिवशी बोलते सासू, चला आपुनी वसरी बसू जुबाळा जुजू रे जू. चला आपुनी वसरी बसू जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी बोलते सासरा, दुसऱ्या दिवशी बोलते सासरा, पाळणा बांधाया आणावे कसरा वे बाळा जुजू रे जू. पाळणा बांधाया आणावे कसरा जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी बोलते दिरा, तिसऱ्या दिवशी बोलते दिरा, गार पाण्याचा खंदावे वेरा जुबाळा जुजू रे जू. गार पाण्याचा खंदुनी झरा जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी बोलते जाव, चौथ्या दिवशी बोलते जाव, चला पुणी माहेरी जाव जुबाळा जुजू रे जू. चला पुणी माहेरी जाऊ जुबाळा जुजू रे जू. पाचव्या दिवशी बोलते भावा, पाचव्या दिवशी बोलते भावा, अरे नंदी झोपुनी नेहाला येवा जुबाळा जुजू रे झू. नंदी झोपुनी नेहाला येवा जुबाळा जुजू रे झू. सहाव्या दिवशी बोलती बापा, सहाव्या दिवशी बोलती जापा, माडीवरती लावून चापा, तेला बांधावा बाळाचा झोका जुबाळा जुजू रे जू. तेला बांधावा बाळाचा झोका जुबाळा जुरे झू. आठव्या दिवशी बोलते आई, आठव्या दिवशी बोलते आई, अग खोली तयार करून राही जुबाळा झुरे झू. खोली तयार करून राही जुबाळा झुरे झू. नवव्या दिवशी बोलते कंता, नवव्या दिवशी बोलते कंता, झाला पुत्र हा हारली चिंता जुबाळा झुरे झू. झाला पुत्र हा हारली चिंता जुबाळा झुरे झू.